कौटुंबिक वादातून धारदार शस्त्राने पत्नीच्या गळ्यावर वार करून हत्या केल्याची घटना पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे. भर दुपारी रस्त्यावर घडलेल्या या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर पसार होण्याच्या तयारीत असलेल्या पतीला पोलिसांनी अवघ्या काही वेळातच ताब्यात घेतले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार देवपुरातील पांझरा नदी किनारी असलेल्या समांतर रस्त्यावर आज दुपारी 2 वाजेच्या सुमारास 42 वर्षीय महिलेच्या गळ्यावर धारदार चाकूने हल्ला केल्याची घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह उपविभागीय पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत पारधी, पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट, पोलीस कर्मचारी धर्मेंद्र मोहिते, चंद्रशेखर नागरे, पुरुषोत्तम सोनवणे, दीपक गायकवाड, मनोहर पिंपळे, सुनील राठोड, नरेश मराठे, बंटी साळवे यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या पथकाने अवघ्या काही मिनिटात संशयित पतीस ताब्यात घेतले. यावेळी मयत महिला अनिता हिरामन बैसाने, वय 40 ही असून घरात सुरू असलेल्या कौटुंबिक वादातून ही घटना घडली आहे. पती हिरामन वाल्मिक बैसाने यानेच घरगुती वादातून पत्नीच्या गळ्यावर वार करून खून केल्याचे समोर आले. या प्रकरणी दुपारी उशिरापर्यंत पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त न्याहाळोद येथे 120 महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. सामाजिक कार्य करत असताना समाजाचं देणं लागतो या सामाजिक बांधिलकीतून मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सदस्य तथा सामाजिक कार्यकर्त्या शोभाताई आखाडे व बापू बाविस्कर यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी हे होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून उपस्थितांना सखोल असे मार्गदर्शन केलं आहे. महापुरुषांची जयंती सामाजिक बांधिलकीतून साजरी करण्याचा मानस शोभाताई आखाडे यांनी व्यक्त केला होता. त्याच माध्यमातून त्यांनी न्याहाळोद येथील 120 महिलांना साड्याचे वाटप करून जयंती साजरी केली आहे. यावेळी उपस्थित महिलांनी देखील त्यांच्या उपक्रमाचं तोंड भरून कौतुक केलं आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी, मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, माजी अध्यक्ष हेमंत मदाने, विशाल ठाकूर, सचिव DB Patil, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, सामाजिक कार्यकर्ते नाना साळवे, गौतम पगारे, बाप्पू बागुल, प्रकाश चव्हाण, गोकुळ देवरे, सोपान देसले, ॲडव्होकेट विशाल साळवे, न्याहाळोदच्या सरपंच कविता वाघ, कुंवर कढरे, संतोष कढरे, बापू कढरे, कविता माळी, जयवंत माळी, ज्ञानेश्वर रोकडे, राम माळी, सुनील पुराणिक, राकेश पवार, अल्ताफ खाटीक, हनीफ खाटीक यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या राज्यघटनेवरच आज आपल्याला हे सगळं स्वातंत्र्य, बोलायचं स्वातंत्र्य असेल, व्यक्त व्हायचं स्वातंत्र्य असेल, हे सगळं लाभलेलं आहे. त्याच्यानुसार राज्यघटना ही सर्व कायद्यांची आई असते. म्हणजे जे काही कायदे आपल्या भारतामध्ये अस्तित्वात आहेत किंवा इंग्रजांच्या काळातले जे कायदे आपण स्वीकारले, ते सर्व कायदे राज्यघटनेमधून जन्म घेतलेले आहेत. म्हणजे काय, म्हणजे जी काही संसदेला कायदा करायचा असेल किंवा विधानसभेला कायदा करायचा असेल तर राज्यघटनेशी सुसंगत असाच तो कायदा तयार करावा लागतो, अन्यथा तो कायदा बेकायदेशीर असतो. आता आपण ह्या कायद्याविषयी का बोलतोय, तर कायद्याचं ज्ञान नसल्यामुळं आपण मागे पडलोय. काल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती झाली, त्यांनी काय सांगितलेलं होतं? शिक्षणाविना गती गेली, मती गेली, सगळंच गेलं. त्याच्यामुळं शिक्षण हे महत्वाचं असतं. आणि शिक्षण म्हणजे आपण जे साक्षरता अभियान घेतलं होतं त्याच्यामध्ये अ आई किंवा 1 2 आपण शिकलो होतो त्यावेळेस वयस्कर लोकांनी. आता ते शिक्षण सगळ्यांना मिळालंय, मात्र कायद्याचं शिक्षण नसल्यामुळं बऱ्याच लोकांवरती जे अत्याचार होतात, अन्याय होतात, ते केवळ कायद्याच्या अज्ञानामुळं. त्याच्यामुळं कायदेशीर साक्षरता सुद्धा असणं आपल्याला गरजेचं असतं. अन्यथा काय होतं की आपण कुणाच्याही सांगण्याहून भडकतो. कारण बाबासाहेबांनी आपल्याला काय म्हटलेलं होतं? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. बनावट कागदपत्र तयार करून शासकीय दूध डेअरी भागातील जागा व ओपन स्पेस बळकावण्याचा प्रयत्न अरुण भगवंत मदने हे करत असल्याचा आरोप करत मिल परिसरातील नागरिकांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेत निवेदन देत आरोप केला आहे. त्यांच्या या प्रकाराला विरोध केल्याने पोलिसांना हाताशी धरून मदने हा खोटे गुन्हे दाखल करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांनी प्रकरणाची शहानिशा करूनच कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. शासकीय दूध डेअरी भागातील सहजीवन नगरात असणाऱ्या सर्वे नंबर 487/2 मध्ये 1 ते 23 प्लॉट असून त्यापैकी प्लॉट नंबर 4, 16, 18, 19, 21, व ओपन स्पेसची जागा अरुण भगवंतराव मदने हा दमबाजीच्या जोरावर आपल्या ताब्यात घेण्याच्या प्रयत्नात आहे. त्यासाठी ते विविध प्रकारचे गैरकृत्य देखील करत आहे. सदरील जागा ताब्यात घेण्याकरिता त्यांनी शहरातील गुंडांशी संपर्क साधून कॉलनी परिसरात आणून दहशत निर्माण करत आहे. त्यांच्या या गैरप्रकाराला विरोध केल्यानेच प्रवीण काशीनाथ सोनवणे यांच्या मुलाला काही गाव गुंडांकडून मारहाण देखील करण्यात आली होती. त्यामुळे सदरच्या प्रकरणाची योग्य ती चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. याप्रसंगी विशाल सोनवणे, भूषण पाटील, ज्ञानेश्वर पाटील, राजेंद्र पाटील, सुधाकर बेंद्रे, निंबा मराठे, विनोद जगताप, संदीप पाटोळे, भानुदास बगदे, मनोज ढवळे, राजेंद्र काळे, मनोज लकडे, दिनेश चव्हाण, गणेश पवार, रोहित सूर्यवंशी, सुशील वाघमारे, कैलास शर्मा, चेतन पाटील, किशोर वाघ यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सजीवन नगर भागात शासकीय दूध डेअरी परिसरात प्लॉट नंबर 487 तिथे काही कागदपत्र तयार करून अरुण भगवंतराव मदने यांनी काही 5-6 प्रॉपर्टीवर त्याने कागदपत्र नाव लावून त्याचा ताबा घेण्याचा प्रयत्न करतो व काही ओपन पेज जागेमध्ये बांधकाम करून ती जागाही बळकवण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि आम्ही त्यांना विरोध करतो तर तो आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी इथे सिटी पोलीसला येऊन आमच्या घरी पोलीस गाड्या पाठवतो व आम्ही त्यासाठी साहेबांना निवेदन देण्यात आलो होतो का काही कोणत्याही गुन्ह्याची शहानिशा केल्याशिवाय गुन्हा दाखल करू नये.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News.